रणनीती टाइम्समध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. देशात कोणीही उपाशी राहू नये या उद्देशाने केंद्र सरकारने अन्न सुरक्षा योजनेच्या माध्यमातून गरजूंना मोफत रेशन धान्य देण्याची व्यवस्था केली आहे. मात्र सोलापूर शहर व जिल्ह्यात या योजनेचा गैरवापर होत असून रेशन माफियांचा वाढता प्रभाव गंभीर चिंता निर्माण करत आहे. पुरवठा विभागातील काही अधिकाऱ्यांच्या संगनमताने रेशनचे धान्य व पोषण आहार काळ्या बाजारात विकले जात असल्याचा आरोप प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने करण्यात आला आहे. संघटना व सामाजिक कार्यकर्त्यांच्या माहितीनुसार रेशनचे धान्य काळ्या बाजारात नेताना अनेक वेळा ते पोलिसांकडून जप्त केले गेले आहे. मात्र त्यावेळी संबंधित धान्य हे शासकीय रेशन नाही असा बनाव करून ते सोडून दिले जात असल्याची गंभीर बाब समोर आली आहे. या धान्याचे नंतर राईस मिलमध्ये पॉलिश करून हे परराज्यातील बाजारात चढ्या भावाने विकले जात असल्याचे निदर्शनास आले आहे. याच पार्श्वभूमीवर प्रहार संघटनेच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना शासकीय पोशाखात बारदान परिधान करून प्रतिकात्मक निवेदन देण्यात आले. या निवेदनात रेशन माफिया विरोधात गुप्तचर यंत्रणेद्वारे चौकशी करून दोषीवर कठोर कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली आहे. अन्यथा प्रहार संघटना आपल्या शैलीत आंदोलन करेल असा इशारा संघटनेच्या वतीने देण्यात आला. यावेळी प्रहारचे जिल्हा अध्यक्ष अजित कुलकर्णी, कार्याध्यक्ष खालिद मन्यार तसेच अन्य पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी आपली भूमिका स्पष्ट करताना जिल्हा अध्यक्ष अजित कुलकर्णी म्हणाले की,
नमस्कार, मी अजित कुलकर्णी, प्रहार जनशक्ती पक्ष शहराध्यक्ष सोलापूर. आज मोदी सरकारने जी फ्री ऑफ कॉस्ट धान्य जे आहे राशनाचं, ते जनसामान्यांना त्या पद्धतीने मिळत नाही. ते धान्य सगळे हे काही राशन माफिया असतील, हे काळा बाजारात घेऊन जातात. काळ्या बाजारात घेऊन जाऊन असे दोन चार ठिकाणी त्यांच्या मिल आहेत. एक Chinchole M I D C येथील मैनू शेख नावाची, वसीम नावाची राईस मिल आहे. तिथून कर्नाटक असेल, सोलापूर जिल्हा असेल, शहर असेल, लहान मुलं असतील त्यांना तांदूळ दिलं जातं. ते जे तांदूळ आहे लहान मुलांच्या जनसामान्यांच्या तोंडातून राशन माफिया गिळंकृत करतात. पालकमंत्र्यांनी परवा वाळू माफियांना एन पी डी अंतर्गत कारवाई केली, तशी या राशन माफियांना एन पी डी अंतर्गत कारवाई करावी असं सुद्धा निवेदन पालकमंत्र्यांना मी देणार आहे. आज जिल्हा प्रशासनाला, जिल्हा कलेक्टर साहेबांना आज निवेदन देण्यात आलं. राशन माफिया जे जे आहेत, दोन नंबरचे धंदे जे जे करतात, काळ्या बाजारात जे काही धान्य जातं, ते काही जे काही धान्य आहे ते सर्वस्वी हे राशन माफिया गिळंकृत करून त्याचा गोरखधंदा यांनी चालवलेला आहे. काल मी आदरणीय आपले पोलीस आयुक्त साहेब यांना सुद्धा संबंधित व्हिडिओ पाठवले. दोन गाड्या जे आहेत जेल रोड पोलीस स्टेशनमध्ये पकडलेले होते, त्याच्यामध्ये म्हणजे शासनाचे शिक्के असलेले असे बारदाने आहेत.
तरीसुद्धा संबंधित एफ डी ओ असतील किंवा त्यांचे जे काही झोन अधिकारी असतील ते गाड्या सोडून देण्यात आल्या. अजून एक गाडी तिथं तशीच जेल रोड पोलीस स्टेशनमध्ये आहे. तर त्यांनी संबंधित राशनचा जो काही असेल हा जो हे घेऊन नमुना घेऊन प्रयोगशाळेत पाठवणं गरजेचं असताना इथंच राशन माफियाकडून पैसे घेऊन एफ डी ओ संबंधित त्यांचे अधिकारी असतील हे जे काही राशनच्या गाड्या आहेत सर्रासपणे सोडून देत आहेत. त्याच्यामुळं राशन माफिया हे बोकाळलेले आहेत. फार मोठा गोरखधंदा चालू आहे, करोडो रुपयांचा भ्रष्टाचार आहे. तर यापुढचं आंदोलन एफ डी ओ साहेबांना संबंधित जे काही जिल्हा पुरवठा अधिकारी असतील, शहर पुरवठा अधिकारी असतील यांच्या तोंडाला न कळत काळं फासल्याशिवाय आम्ही राहणार नाही. हा प्रहारचा तुम्हाला या माध्यमातून मी इशारा देतो आहे. आणि गुलबर्ग्यावरून जे काही राशन इथं सोलापूर शहरात असेल, जिल्ह्यात येतं, हे पॉलिश करून चिंचोळी येथे एम I D C Wasim नावाची जी राईस मिल आहे तिथं हे जे काही पॉलिश करतात, पॉलिश करत नाहीत, हे सोनं पॉलिश करून जे काही लोकांना लुटतात, तसं हे राशनचा धंदा जे काही गहू तांदूळ पॉलिश करून हे लोकांना लुटत आहेत. जनसामान्यांच्या तोंडातला घास, लहान मुलांच्या तोंडातला घास हा सगळं हे सगळं राशन माफिया गिळंकृत करत आहेत. याचा पर्दाफाश केलेला आहे. दोन तीन व्हिडिओ सुद्धा माझ्या ह्याच्यामध्ये माझ्याकडे आहेत. व्हिडिओ सुद्धा एफ डी ओ साहेबांना असतील, कलेक्टर साहेब असतील, पोलीस प्रशासनाला पाठवलेले आहेत. चार पाच दिवसाच्या आत कारवाई नाही झाली तर एफ डी ओला आम्ही त्यांच्या तोंडाला काळं फासल्याशिवाय राहणार नाही, हे या माध्यमातून सांगू इच्छितो. धन्यवाद.
हो, दिवसाढवळा देखील तांदळाचा माल जे आहे पलटी करून जे आहे रिक्षामधनं जाते, कुठेतरी अधिकारी आणि यांचे लागेदोरे आहेत.
शंभर टक्के अधिकारी यांची लागे लागेबंद असणं शक्य नाही, शंभर टक्के आहेत. कारण जेणेकरून मला सांगा, जर आज एखादी साधी चोरी जरी केलं तर पोलीस प्रशासन लगेच पकडून त्यांच्यावर गुन्हे दाखल करतं. पण संबंधित राशन माफिया पोलीस प्रशासन ह्याच्यामध्ये काय करतं की बाबा संबंधित एफ डी ओ असतील किंवा ते जे जे अधिकारी असतील, झोन अधिकारी, त्यांना बोलवतं. ते झोन अधिकारी काय करतात, माझं धान्य नाही, हे राशनचं धान्य नाही आहे, हे शासनाचं नाही आहे म्हणून असा रिपोर्ट देतात. मग पोलीस प्रशासन नाही इलाज होतो, मग ती गाडी सोडल्याशिवाय पोलीस प्रशासन राहत नाही. तर याच्यामध्ये हे एफ डी ओ असतील, महसूलचे काही अधिकारी असतील, त्यांचे झोन अधिकारी असतील, हे सगळे यामध्ये सामील आहेत.
आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी रणनीती टाइम्सला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा, लाईक आणि शेअर करा.